भास्कर दादा असतील गीते काका असतील भाई असतील सगळे एकत्र आहेत खात्री सांगते दादा खात्रीला ओवर कॉन्फिडन्स नाही बरं काय खत्री, खत्री सांगते मायचंद मायचंद खात्री सांगते तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही कधी जयेश भाईंना विरोध करायचा जेव्हा लक्षात येतं की आता आपल्या पायाखालची जमीन सरकते मग लगेच भाई भाई करत भाईंच्या पाया पडत यायचं पायाशी लोटांगण घ्यायचं आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा माझ्या पोराला इकडे मदत करा माझ्या ह्याला हे करा माझ्या त्याला ते करा तुझं पोरगं तुझीच पोरगी तुझंच सगळं हा म्हणजे एकट्याचीच उन्च उंच उंच परवा महाराष्ट्रामध्ये मोदीजी आले आणि कुठल्याही पंतप्रधानाला काय कुठल्याही अगदी गल्ली बोळ्यातल्या नेत्यालाही ज्याला किमान थोडाफार सेन्स आहे असा कुणीही माणूस इतक्या वाईट आणि हिमकस शब्दात बोलणार नाही इतक्या हिमकस शब्दांमध्ये मोदीजींनी काही भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडताना ते असं म्हणाले की उनको सारा का सारा पैसा मुसलमानो को देना आहे उनको हिंदुओं के लिए कुछ बचा कर नहीं रखना है वही वही लोग जो बच्चे पैदा करते हैं उनको वो, देना है काय भाषा आहे एका देशाच्या पंतप्रधान पदावर राहिलेल्या व्यक्तीला ही भाषा शोभत नाही आणि त्या व्यक्तीला अजून जास्त चिथावणी देणाऱ्या टाळ्या खालून भत्तुल्य वाजवतात त्यांना सुद्धा ती भाषा अजिबात शोभत नाही मुळात जर एवढ्या मुस्लिमांचा तिटकारा भारतीय जनता पार्टीला असेल भाजपाला जर एवढी अलर्जी असेल तर आमची विनंती आहे आवाहन आहे अपील आहे की नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील देशातल्या जेव्हा तुम्ही इतरांना तुकडे तुकडे गॅंग म्हणताय त्यावेळेला तुमच्या भाषणात जाणीवपूर्वक तुकडे होतील अशी भाषा करताय दादा हो हे नीट समजून घ्या म्हणजे इथेही ते नाटक चाललेलं असत काही लोक बॅरिस्टर यार अंतुला साहेबांचं नाव वगैरे घेतात खर तर यार अंतुला साहेबांचं नाव घ्यायची यांची लायकी नसते कारण अंतुला साहेबांनी अशी बैमानी आणि अशी गद्दारी कधी केली नाही अंतुला साहेब कायम इमानदार राहिले पक्ष नेतृत्वाशी निष्ठेशी त्यांनी इमान राखलं त्यामुळे त्यांची बरोबरी हे लोक करू शकत नाही पण दादा हे असं हिंदू मुस्लिम हे हे करण्याची गरज का जे लोक म्हणतात की तुम्ही मुस्लिम तुष्टीकरण करता खर तर ती माणसं एका अर्थाने हिंदूंचं तुष्टीकरणच करतात ना पण आमच्या हिंदू भावंडांनी हे समजून घ्यावं की तुष्टीकरण करताना खरंच फायदा होतोय की तोटा होतोय जर गॅसचा भाव डाळीचा भाव पेट्रोलचा भाव डिझेलचा भाव जैनांना ख्रिश्चनांना बौद्धांनाही द्यावी लागते तर असं काय विशेष आहे की त्यांनी काहीतरी वेगळ्या सेवा सुविधा आणलेल्या आहेत मुळात हे पोलरायझेशन करणं मोदीजींची गरज आहे हे पोलरायझेशन करणं भाजपाची गरज आहे कारण असं पोलरायझेशन केल्याशिवाय भाजपाला भीती वाटते की लोक त्यांना विकासाचे प्रश्न विचारतील ज्या भाजपाकडे पुलवामा हल्ला कसा झाला यावरचा जे भाजपा इथे सांगते की आम्ही चारशे पार करणार आहोत त्यांना चारशे किलो आरडीएक्स कसं आलं या प्रश्नाचं उत्तर देता येतो अकॉर्डिंग टू इंडियन कॉन्स्टिट्यूशन थर्ड आर्टिकल नाईनटीन एव्हरी वन हॅज अ राईट प्रत्येकाला बोले हम क्या पहने, हम कैसे रहे? ये संविधान हमें अधिकार है पण तरी सुद्धा मॉब लिंचिंगमध्ये मध्ये चिथावणीला अजिबात बळी पडले नाही आणि एकही दंगल या महाराष्ट्रात त्यांनी होऊ दिले नाही राणे राणा कंबोज सारखी त्यांची बार्किंग ब्रिगेड बोलत राहिली पण तरीही आम्ही संयम हरवला नाही मग ते आमच्या देशभक्तीवर प्रश्न विचारायला लागले बोले हमारे हम मुसलमानों का विरोध क्यों कर रहे हैं तो बोले ये तो संविधान विरोधी लोग है ये ये देश विरोधी लोग है ये देशद्रोही लोग है क्यों तो बोलते वंदे मातरम नहीं बोल रहे हैं अरे दादा वंदे मात्र म्हणायचं म्हणजे काय माझ्या आईवर माझं प्रेम आहे सांगायचं नाये की हम रास्तो से जा रहे हैं, गुजर गुजरे है मेरे साथ मेरी मां है कितीने पूछा कि आपली मां चे मोहबत लिए उसको साबित करने के लिए क्या मैं बीच चोरा है चिल्ला चिल्ला कर दर दिन में पांच बार इस वतन की मिट्टी को चूमते हैं की या देशात काय देशो आणि काय देश भक्ति के यांनी सांगायची गरज नाही राजे हो ना मला हिंदू ना मुस्लिम या भानगडीत पडायचे कारण मला माहिती आहे माझ्यासाठी माझा हिंदू भाऊही आणि माझा मुस्लिम भाऊही ही आमचा उजवा डावा डोळे आहेत दोघेही आमचे उजवे डावे हात आहेत दोघेही आमची एकाताईची लेकरं आहेत तुकड़े तुकड़े ही प्रयत्न करते उत्तर नाहीये की या देशातल्या महागाईचं काय इथे काय इतकी महागाई वाढते या महागाईवरती काय बोलायचं मग काहीतरी राशनचा विषय झाला एकीकडे मोदींनी सांगायचं की ते विश्वगुरु आहेत अरे विश्वगुरू असणारा देश का स्वतःची भाकरी स्वतः कमवून खाऊ शकत नाही तुमचा स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाचं काय झालं हे त्यांनी एकदा उत्तर दिलं पाहिजे की त्याचं काय केलं या लोकांनी का ते प्रश्न आमचे सुटलेले नाहीत का महिला सुरक्षेवर अजूनही बोललं जात नाही जे मोदीजी किंवा त्यांचे भक्तुल्य इथे काही गोष्टी बोलतात ते ते मणिपूर आणि बिल्किसबाण वरती तोंड का उघडत नाही का त्यांना ते महत्वाचं वाटत नाही आमच्यासाठी ही लढाई फक्त खासदारांचे नंबर वाढवण्यासाठीची ना लढाई नाही आमच्यासाठी ही लढाई महिलांना सुरक्षा देण्यासाठी महत्वाची आहे सगळ्याच धर्माच्या लोकांना एक अत्यंत सुरक्षित जीवनमान देण्यासाठीची महत्वाची आहे आमच्यासाठीची ही लढाई शेतमालाला योग्य भाव देण्यासाठीची आहे ज्या पद्धतीने आंबा काजू किंवा एकूण फळ असतील आणि त्या फळांच्या आयात निर्यातीची चुकीची धोरणं असतील या धोरणांमुळे इथल्या शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे नुकसान वाचवायचं असेल तर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय राबवले गेले पाहिजेत म्हणून आमच्यासाठी ही लढाई जास्त महत्वाची आहे आणि अगदी त्याच वेळेला आमच्यासाठी ही लढाई का महत्वाची आहे तर ज्या ज्या लोकांनी ज्या ठिकाणी ते वाढले ज्या ठिकाणी ते उभे राहिले म्हणजे तटकरे असतील किंवा अजून कुणी असतील या लोकांवर विश्वास का ठेवतील बरं लोक म्हणजे कालपर्यंत कधी जयंत भाईंना विरोध करायचा जेव्हा लक्षात येतं की आता आपल्या पायाखालची जमीन सरकते मग करत भाईंच्या पाया पडत पायाशी लोटांगण घ्यायचं आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा माझ्या पोराला इकडे मदत करा माझ्या ह्याला हे करा माझ्या त्याला ते करा तुझं पोरग तुझीच पोरगी तुझंच सगळं हा म्हणजे शकत नाही गीते काकांबद्दल कुणी अवाक्षर बोलू शकत नाही आम्हाला खात्री आहे की ज्या सर्व मार्गी पद्धतीने गीते काकांनी आतापर्यंत कारभार केला आहे आणि हो हे सुद्धा सांगितलं पाहिजे मागच्या वेळेला गीते काका वेगळे लढत होते तिकडे जयंत भाई वेगळे एका प्लॅटफॉर्मवर होते भास्कर दादा आमचे अजून वेगळीकडे होते आता सगळे लोक एकत्र आहेत भास्कर दादा असतील गीते काका असतील भाई असतील सगळे खात्री सांगते दादाव खात्रीला ओव्हर कॉन्फिडन्स नाही बरं काय खात्री सांगते मायचंद मायचंद खात्रीला सांगते तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही पवार साहेबांचे सगळे सैनिक उत्साह आहे की ही विजयाची मशाल बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मंचावर माझ्यापेक्षाही अत्यंत दिग्गज नेते उभे आहेत मी फक्त आणि फक्त माहोल बनवायचं काम केलंय बाकी काही नाही पण हे सगळं मांडताना आदरणीय साहेब आणि या सगळ्यांच्या समोर मांडताना मला माहिती आहे की काही खबरे खुबरे असू शकतात असतात मध्ये हो। काय फार नसते होते मी किती वेळा सांगितलं लय झालं थर्टी सिक्स्टी आणि हाफ बिर्याणी याच्यापेक्षा काय जास्त नसते पण असं कुणी असलं आणि जको जको टक्के साप क्या बोल रे सुने असे काही असतील आणि कोणाला वाईट वाटलं असेल राग आला असेल उपमर्द झाला असेल चुकून माकून काही झालं असेल तर अशा सगळ्यांची यापैकी यक्काचीही माफी मागणार नाही माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम आहे पुनश्च एकदा मशाल जलनी चाहिए मशाल लक्षात ठेवूया थांबते रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी